पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil. मित्रांनो, आजपर्यंत आपण सर्वांनी पारंपरिक पद्धतीची केलेली शेती आणि आता इथून पुढं आधुनिकतेची सांगड घालून केलेली शेती याच्यामध्ये बराचसा फरक येतो. सगळ्यात महत्त्वाचं उत्पादनामध्ये सुद्धा वाढ येते. मग त्याच पद्धतीनं आपण डेअरी व्यवसायाचा विचार केला तर आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी पारंपरिक पद्धतीचा डेअरी व्यवसाय केला त्या ठिकाणी तिथं अडचणीच आपल्याला डोळ्यासमोर आल्या. पण आता इथून पुढं आपल्याला नव्या तंत्रज्ञानाचा गोठा या ठिकाणी उभा करायचा आहे. कारण त्या काळामध्ये पारंपरिक पद्धतीचा जो व्यवसाय केला त्याच्यामध्ये जनावराचं युनिट हा अतिशय महत्त्वाचा विषय आला. छोटं युनिट असल्यामुळं जनाव जनावराचं व्यवस्थापनाला तंत्रज्ञान आणायसाठी अडचणी निर्माण झाल्या. एकाच वेळी जनावराचा माजाचा पिरियड येणं, एकाच वेळेला डिलिव्हरी होणं, दुधा दुधामध्ये अपडाऊन होणं, ह्यासुद्धा समस्या आज आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळाल्या, अनुभवायला मिळाल्या. कारण युनिट कमी असल्यामुळं दुधाची विक्रीसुद्धा त्या ठिकाणी व्यवस्थित झालेली नाही. दुधाचे उपपदार्थ बनवावं असं वाटलं पण दूध जास्त नसल्यामुळं आपण उपपदार्थसुद्धा बनवू शकलो नाही. एखादं मिल्किंग मशीन घ्यावं, मिल्किंग पार्लर करावं, शेणापासून काही बाय प्रोडक्ट्स करावेत, बायोगॅस असावा, गांडूळ शेती करावी, ह्या सुद्धा अडचणी त्या ठिकाणी आल्या. त्याचबरोबर संख्याबळ कमी असल्यामुळं दूध काढायची सुद्धा भविष्यामध्ये समस्या निर्माण होऊ शकते. यासाठी कामगाराची उपलब्धता होणार नाही किंवा यू पी बिहारचे भैये आपल्याला या ठिकाणी मिळणार नाहीत. त्याचबरोबर शेण काढायला सुद्धा या ठिकाणी मुक्त गोठ्यामध्ये सुद्धा अडचणी निर्माण होऊ शकतात. एवढंच नाही, नव्या तंत्रज्ञानामध्ये तुम्हाला सांगायचं झालं चारा कापण्याचे मजूरसुद्धा या ठिकाणी भविष्यात मिळणार नाही. म्हणजे येणारं भविष्य असं सांगायला लागलं, येणारं तंत्रज्ञान असं सांगायला लागलं की तुम्हाला टेक्नॉलॉजीशिवाय किंवा तंत्रज्ञानाशिवाय पर्याय नाही. या सगळ्यावरती जर सोल्युशन काढायचं असेल तर संख्याबळ वाढवणं आणि नव्या तंत्रज्ञानानं आपल्याला गोठा चालवावा लागेल. मिल्किंग पार्लर या विषयावरती काम करावं लागेल. मुक्त आधुनिक पद्धतीचा गोठा तुम्हाला कसा बांधायचा त्याचं मॉडेल पण या ठिकाणी मी देऊ शकतो. एवढंच नाही, आपल्याला सायलेज या विषयावरती सुद्धा आपल्याला या ठिकाणी भर द्यायचा आहे. एवढंच नाही, गोठ्यामध्ये सेवा सुविधा, निघालेलं दूध बी एम सीमध्ये आणि उपपदार्थसुद्धा या ठिकाणी आपल्याला बनवावं लागेल. एक सुंदर असं तरुणांच्यासाठी मॉडेल या ठिकाणी मी तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर एका कंपनीचं स्वरूप देऊन चार शेतकरी, दहा शेतकरी, पन्नास शेतकरीसुद्धा प्रत्येक गावामध्ये एकत्र येऊनसुद्धा संख्याबळ वाढवू शकतो आणि आपण शेकडो रोजगार या ठिकाणी उभे करू शकतो. हे या व्हिडिओमध्ये आपल्याला आता पाहायचं आहे. समजा एका तरुणानं चार पाच गाई म्हशी घेऊन जर व्यवसाय चालू केला तर त्याच्यामध्ये फार ग्रोथ दिसणार नाही. पण चार पाच तरुण एका ठिकाणी येऊन जर तीस जनावरांचं मॉडेल उभं केलं तर निश्चितपणाने या ठिकाणी यश मिळणार आहे. ते कसं काय, ज्याला मार्केटिंगचं स्किल आहे, मग आपल्या डेअरीमध्ये तयार झालेलं दूध किंवा दुधाचे उपपदार्थ तो मार्केटिंगमध्ये तो काम करू शकतो, तो ते विकू शकतो. त्याचबरोबर ज्याला डेअरी व्यवसायाचं नॉलेज आहे, म्हणजे उदाहरणार्थ मॅनेजमेंट जो विषय आहे, म्हणजे त्याला गाय कळते, त्याला म्हैस कळते, चारा व्यवस्थापन कळतं, जनावराचा माज कळतो, त्या ठिकाणी तो सुद्धा तरुण त्या ठिकाणी काम चांगल्या पद्धतीने करू शकतो. म्हणजे असे सर्वांनी जर कामाच्या विभागण्या किंवा वाटण्या करून जर आपण काम केलं तर निश्चितपणानं या ठिकाणी आपल्याला डेअरी व्यवसाय मोठ्या प्रमाणात उभा करू शकतो. पण एवढं सगळं करण्यासाठी त्याला एका कंपनीचं स्ट्रक्चर त्या ठिकाणी उभं करावं लागेल. तर पशुपालक मित्रांनो, ठरलं तर मग पाच तरुण एका ठिकाणी यायचं आणि एक कंपनीचं मॉडेल त्याला त्या ठिकाणी द्यायचं आहे. म्हणजेच काय, आपण एल एल पी पार्टनरशिपमध्ये सुद्धा कंपनी उभी करू शकतो, त्याचबरोबर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीसुद्धा या ठिकाणी आपण उभी करू शकतो. एवढंच नाही तर एफ पी सी म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपनीसुद्धा या ठिकाणी आपण करू शकतो. म्हणजेच काय, पार्टनरशिपमध्ये एक कंपनीचं स्ट्रक्चर उभं करून आपण डेअरी व्यवसाय उभं करू शकतो. त्याचबरोबर ही कंपनी तयार झाल्यानंतर आपण कंपनीच्या माध्यमातून एक पन्नासभर लाखाचं म्हणजेच काय दहा दहा लाख रुपये पाच जणांच्यामध्ये जरी आपण कंपनीच्या माध्यमातून उभं केलं तरीसुद्धा आपल्याला एक चांगलं बिझनेस मॉडेल कंपनीच्या अंडर आपण या ठिकाणी उभं करू शकतो. तर मित्रांनो, कंपनीचं स्ट्रक्चर झाल्यामुळं आपल्याला काय होईल, एक प्रोजेक्ट रिपोर्ट बनवता येईल. म्हणजेच काय, गोठ्याची डिझाईन आली, किती जनावरांचा गोठा, आता समजा सपोज तीस जनावरांचा गोठा आहे, त्याचं मॉडेल आपल्याला उभं करता येईल. त्याचबरोबर जनावरांची खरेदीची किंमत त्या ठिकाणी त्या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये आपल्याला समजून येईल. एवढंच नाही तर आपल्याला मिल्किंग मशीन किंवा मिल्किंग पार्लर, त्याचबरोबर या ठिकाणी कुट्टी मशीन, एवढंच नाही तर त्या दुधापासून उपपदार्थ जर बनवायचा असतील तर त्याच्या मशिनरीसुद्धा या ठिकाणी आपल्याला खरेदी करायच्या आहेत. ते सुद्धा त्या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये जर आपण घेतलं तर एकाच वेळी अशा पद्धतीचा डेअरी व्यवसायाचं मॉडेल आपण जर बँकेमध्ये सादर केलं तर निश्चितपणानं आपल्याला लोनसुद्धा या ठिकाणी मिळेल. आणि त्याची जी वाटणी आहे ती समसमान या ठिकाणी पाच शेतकऱ्यांच्या किंवा पाच तरुणांच्या मध्ये समसमान त्याची वाटणी होईल. याचाच अर्थ असा आहे की एखादा तरुण एवढी मोठी गुंतवणूक करू शकणार नव्हता, ते आज आपण पाच तरुण या ठिकाणी एकत्र येऊन एक चांगलं बिझनेस मॉडेल किंवा एक कंपनी स्ट्रक्चर मॉडेल या ठिकाणी आपल्याला उभं करता येईल. कंपनीचं स्ट्रक्चर तयार झाल्यानंतर या ठिकाणी कोणतीच रिस्क नाही. उदाहरणार्थ काय, ह्या पाच सदस्यांमध्ये एखाद्याची जरी जमीन असेल तर ती आपण कागदोपत्री लीजवरती घेऊ शकतो, काही ॲग्रीमेंट त्याचे आपण करू शकतो. जिथं आपण चारा तयार करायचा आहे तो चारासुद्धा आपण त्याचा विकत घेऊ शकतो किंवा चाऱ्यासाठी जमीनसुद्धा ॲग्रीमेंटनं आपण या ठिकाणी ती लीजवरती घेऊ शकतो. याचाच अर्थ असा आहे, कंपनी ज्यावेळेला स्ट्रक्चर येणार त्यावेळेला इथं भांडणच होणार नाही, कारण हे टोटल तुमची फर्म ही या ठिकाणी सी एच्या अंडर चालणार आहे. याचाच अर्थ काय, हे मॉडेल आपल्याला आता महाराष्ट्रभर प्रत्येक गावागावामध्ये या ठिकाणी आपल्याला हे उभं करायचं आणि मोठ्या प्रमाणात डेअरी व्यवसाय उभं करायचा आहे. तर तरुण मित्रांनो, कंपनी झाली, कंपनीचं मॉडेल स्ट्रक्चर झालं, त्याचबरोबर प्रोजेक्ट रिपोर्ट झाले. आता आपल्याला बांधायचा आहे नव्या तंत्रज्ञानाचा आणि एकदम म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीनं गोठा उभा करायचा आहे. आता गोठा उभं करत असताना काय काय गोष्टी पाहायच्या आहेत की तिथं लेबरची कॉस्टिंग कमी झाली पाहिजे. मग यासाठी मुक्त गोठा असायला पाहिजे. मुक्त गोठ्यासाठी आपल्याला जागा किती लागणार आहे? पंधरा ते वीस गुंठ्याची जागा असायला पाहिजे. गोठा दक्षिण उत्तर लांबीला असायला पाहिजे. एवढंच नाही, हेड टू हेड गोठा असायला पाहिजे. गव्हाणी सोडून समोरच्या बाजूला जी जागा असायला पाहिजे ती आठ फुटाची रस्ता असायला पाहिजे. कारण आता सुरुवात तर आपण तीस जनावरांपासून केलेली आहे, हे बरोबर आहे, पण येणाऱ्या काही पाच दहा वर्षामध्ये तेच मॉडेल जर शंभर जनावरांवरती गेलं तर त्या ठिकाणी आपल्याला टी एम आर मशीनसुद्धा चालावं अशा पद्धतीचं मॉडेलसुद्धा आपल्याला उभं करायचं आहे. मुक्त गोट्यातल्या सेवा सुविधा त्या ठिकाणी अंग घासण्यासाठी काही ब्रशसुद्धा असायला पाहिजेत. एवढंच नाही तर चोवीस तास पाण्याची सोय, त्या मुक्या जनावरांना पाणी पिण्यासाठी वॉटर बाउलसुद्धा असायला पाहिजेत, जेणेकरून ताजं स्वच्छ आणि थंडगार पाणी त्या ठिकाणी असायला पाहिजेत. एवढंच नाही, जनावरांच्या पायामध्ये गाई म्हशींना मस्टॅटिस होऊ नये, त्याचबरोबर जनावरांच्या हाडांना इजा होऊ नयेत, बसता उठता त्रास होऊ नये यासाठी रबरची मॅटसुद्धा या ठिकाणी आपल्याला वापरायची आहे. एवढंच नाही, सकाळ आणि संध्याकाळच्या वेळेला दूध काढण्यासाठी बारा बारा तासाच्या शिफ्टमध्ये ती जनावरं ॲटोमॅटिक एका बाजूला गेली पाहिजेत. म्हणजेच काय, मिल्किंग पार्लर या ठिकाणी गेली पाहिजेत. आणि मिल्किंग पार्लरमध्ये गेल्यानंतर जे आपण मॉडेल भविष्यामध्ये स्पीड लाईन मिल्किंग पार्लर ही सिस्टम उभी करणार आहे त्या ठिकाणी प्रत्येक म्हशीनं किंवा प्रत्येक गायीनं त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. तर मित्रांनो, स्पीड लाईन मिल्किंग पार्लर म्हणजे नेमकं काय, तर आपल्या मुक्त गोट्यातल्या गायी म्हशी ह्या वॉशिंग सिस्टीममधनं धुवून येणार आहेत. आता धुवून आल्यानंतर एका त्या ठिकाणी येऊन उभं राहणार आहेत. म्हणजे काय, त्या ठिकाणी जे दूध काढायच्या बकेट अजिबात नसणार आहे. पुढच्या बाजूला कसं असेल तर पुढच्या बाजूला व्हॅक्यूमची पाईप असणार आहे, त्याला जोडलेले क्लस्टर्स असणार आहेत, ते आपल्याला प्रत्येक म्हशीला किंवा त्या गाईला लावायचे आहेत. आणि ते स्वच्छ ताजं निर्भेळ दूध हे डायरेक्ट ॲटोमॅटिक काय होणार आहे, जिथं आपण मिल्किंग ज्या ठिकाणी आपण स्टोरेज करणार आहे, म्हणजे आपल्याला एखाद्या बी एम सीमध्ये त्या ठिकाणी टाकायचं आहे. आता ती बी एम सी कुठं असणार आहे, तर डायरेक्ट आपल्याला प्रोसेसिंगच्या युनिट म्हणजे जिथं दुधाचे उपपदार्थ बनवणार आहे त्या ठिकाणी ते स्टोरेज होणार आहे. म्हणजेच काय, स्पीड लाईन मिल्किंग पार्लरचा फायदा एवढा आहे की एक तर किटली नसणार आहे, एक तर मानवी हाताचा स्पर्श नसणार आहे. म्हणजेच कसं, क्लस्टर लावलं, दूध आलं, डायरेक्ट ते कुठं पडलं, बी एम सीमध्ये पडलं, म्हणजे टोटल क्लीन मिल्क या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे.
सगळ्यात महत्त्वाचं काय, हे सगळं दूध हे प्रोसेसिंगच्या युनिटमध्ये जाणार आहे. आता काय करायचं आहे, आपल्या ह्या टीम मेंबरनं काय करायचं आहे, एखाद्यानं तिथं प्रोसेसिंगमध्ये काम करायचं आहे. आलेलं जे क्लीन मिल्क आहे तेच मिल्क काढायचं आहे आणि त्या दुधाला व्हॅल्यू ॲडिशन करण्यासाठी आपल्याला तो उत्कृष्ट प्रकारे खवा करू शकतो, त्याचबरोबर पनीर करू शकतो, श्रीखंड, आम्रखंड, कुल्फी, त्याचबरोबर दही, ताक, लस्सी, तूप, लोणी, बटर असे जवळजवळ अठरा ते एकवीस पदार्थ त्या ठिकाणी अगदी गुणवत्तापूर्ण क्लीन मिल्कचे क्लीन पदार्थ आपण त्या ठिकाणी तयार करू शकतो. ह्या ठिकाणी तयार झालेले पदार्थ पुढं आउटलेट आपलंच असणार आहे. आपलाच टीम मेंबर त्या ठिकाणी जो मार्केटिंगमध्ये जो खरोखरच फंटर आहे किंवा ज्याच्याकडे स्किल आहे तो विकू शकतो आणि तेही चढ्या भावाने विकू शकतो, कारण टोटल हायजीन मेंटेन केलेलं दूध आहे, हाताचा स्पर्शच नाही. बरं, तयार करणारा आपला जो टीम मेंबर आहे तो सुद्धा क्वालिटीच काम करणार आहे, तिथं सुद्धा तो खबरदारी घेणार आहे. आणि विकणाऱ्याकडे जे स्किल आहे तो अतिशय चांगल्या गुणवत्तेचे प्रोडक्ट आपल्याला गावामध्ये, शहरामध्ये अगदी ब्रँडिंग करून त्या ठिकाणी तो विकू शकतो. आणि हेच असणार आहे डेअरी व्यवसायाचं नवतंत्रज्ञान आणि हेच असणार आहे डेअरी व्यवसायाचं नव तरुणांच्यासाठी मॉडेल. ह्यामुळं काय होईल, आपलं जे दूध डेअरीला पस्तीस छत्तीस रुपयानं जात होतं किंवा आपण पासष्ट रुपये, साठ बासष्ट रुपयानं जात होतं, ते एका अशा विशिष्ट ठिकाणी आपल्याला दूध विकायचं आहे की ते चढ्या भावाने विकलं पाहिजे. त्याचबरोबर दुधामध्ये व्हॅल्यू ॲडिशन झाल्यामुळं त्या साठ पासष्ट रुपयाच्या दुधाला आणि गाईच्या पस्तीस अडतीस रुपयाच्या दुधाला व्हॅल्यू ॲडिशन केल्यामुळं तेच म्हशीचं दूध आज सव्वाशे रुपयाला विकणार आहे. तेच पस्तीस छत्तीस सदतीस रुपयाचं गाईचं दूध त्या ठिकाणी साठ पासष्ट रुपयाला विकणार आहे. म्हणजेच काय, एक पाच तरुण एका ठिकाणी आल्यामुळं कंपनी स्ट्रक्चर उभं राहिल्यामुळं आउटलेट्स वाढतील. त्याचबरोबर एक दोन गाड्या जरी घेतल्या आणि त्या गाडीला जर मार्केटिंगचा बेस आणला तर त्या गाड्या आपल्या शहरामध्ये सुद्धा प्रत्येक दुकानामध्ये, हॉटेल्समध्ये सुद्धा आपण हे मॉडेल किंवा हे सगळे पदार्थ त्या ठिकाणी ठेवू शकतो आणि जोरात विक्री या ठिकाणी आपण करू शकतो. म्हणजेच काय, पाच तरुणांना एक चांगला रोजगार या ठिकाणी उपलब्ध करण्याची संधी या ठिकाणी आपण तयार करू शकतो. तर मित्रांनो, आपण आता कंपनीचं अर्थशास्त्र तपासून पाहूया, काय मिळणार आहे आपल्याला या कंपनीतून. सगळ्यात महत्त्वाचं दूध तर मिळणारच आहे, त्याचबरोबर व्हॅल्यू ॲडिशन सुद्धा त्यामध्ये मिळणार आहे. म्हणजे दुधापासून मिळालेच तर दुधाच्या उपपदार्थापासून सुद्धा आपल्याला पैसा मिळेल. एवढंच नाही, गाई म्हशींच्या पोटाला येणाऱ्या सेक्सेल सिमेंटच्या ज्या का रेड्या पाड्या आहेत त्यासुद्धा ॲसेट म्हणून किंवा आपण एक स्थावर आपल्याला एक चांगली तयार होईल. पण महाराष्ट्राला गाई म्हशी विकू शकतो, तिथनं सुद्धा आपल्याला प्रॉफिट मिळेल.
चार नंबरला तुम्हाला सांगायचं, मिळालेल्या शेणखतापासून आपण बायोगॅस निर्मिती करून आजूबाजूला दहा पंधरा घरामध्ये सुद्धा आपण बायोगॅस विकू शकतो. मिळालेल्या स्लरीपासून आपण गांडूळ प्रकल्प या ठिकाणी उभं करू शकतो. चारा जर जास्त प्रमाणात तयार झाला तरीसुद्धा त्याचं सायलेज बनवून सुद्धा आपण ह्या कंपनीच्या अंडर आपण हे चारासुद्धा या ठिकाणी सायलेज तयार करून विकू शकतो. म्हणजे असे सोर्स आपण या कंपनीच्या स्ट्रक्चरमधून आपण तयार करू शकतो. तर मित्रांनो, ह्या कंपनीच्या अंडर हे तरुण ज्यावेळेला एका ठिकाणी येतील, एक गावामध्ये जर असं सुरुवातीला एक जरी मॉडेल उभं करायला चालू केलं तर निश्चितपणानं माझा महाराष्ट्र निश्चितपणानं तरुणांच्या पाठीमागं जर उभं राहिला तर शंभर टक्के खात्रीलायक मी सांगतो की आमच्या महाराष्ट्रातनं जास्तीत जास्त रोजगाराची संधी ह्या कंपनी मॉडेलमधनं उभं राहू शकते. हे मॉडेल आम्ही बरेच दिवसापासून, बरेच वर्षापासून एक दोन एक दोन मित्र पार्टनरशिप करणारे सुद्धा या ठिकाणी आमच्याकडं ट्रेनिंगला आले आणि आम्ही त्यांनासुद्धा हे मॉडेल चांगलं उभं करून दिलेलं आहे आणि ते चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी ते चालवत आहेत. आणि मग हे रिझल्ट आल्यानंतर आमच्या मनामध्ये आलं की अशा पद्धतीचं मॉडेल महाराष्ट्रभर या ठिकाणी उभं करायचं आहे. त्याचबरोबर महा माझ्यासुद्धा गोट्याचं जर तुम्हाला मॉडेल किंवा पुढचे जर भविष्य सांगायचं असेल तर मी सुद्धा येणाऱ्या काही महिन्यामध्ये स्पीड लाईन मिल्किंग पार्लर उभा करत आहे, जेणेकरून माझ्या गोट्यातलं क्लीन मिल्क आणि उपपदार्थसुद्धा ब्रँडेड तयार करून मलासुद्धा बाजारात मला विकायचे आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं हे स्ट्रक्चर, हे मॉडेल आपल्याला महाराष्ट्रभर आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. तर मंडळी, कसं वाटलं मॉडेल किंवा कसा वाटला हा व्हिडिओ, जरूर तुम्ही या ठिकाणी मला कमेंट बॉक्समध्ये त्याची कमेंट द्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तरुणांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून असे मॉडेल्स आपल्याला महाराष्ट्रभर नाही देशभर उभे करायचे आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.